ग्रामीण भागात सोयाबीन मळणीस वेग. ऊन पावसाच्या लपंडावामुळे शेतकऱ्यांचं सोयाबीन काढणीसाठी लगबग. खराब वातावरण आणि ऊन पावसाचा लपंडाव चालू झाल्यामुळं शेतकऱ्यांची सोयाबीन काढण्यासाठी एकच लगबग चालू झाली आहे. सकाळी दैवारात लवकर जाऊन सोयाबीन काढणं किंवा रात्री चांदण्यात 2 तास सोयाबीन काढून सकाळी 10 नंतर ऊन पडलं की सोयाबीन एकत्र करून मळणी करण्याची एकच धडपड शेतकरी व कामगारांची चालू झाल्याचं सगळीकडे चित्र पाहायला मिळतंय.
कामगारांचा तुटवडा भासत असल्याने पैरा पद्धतीनं किंवा एकरीप्रमाणे खंडित रक्कम ठरवून सोयाबीन काढणी मळणी करून सोयाबीन पोती शेतकऱ्यांच्या घरात टाकणे या पद्धतीचा सर्रास अवलंब केला जातोय. काही भागात मळणी झाल्यावर रात्री जेवणाचा बेत आखून त्यावर ताव मारला जात आहे, तर काही ठिकाणी दीडी पगार देऊन चहा नाश्ता शेत शिवारात आणून देऊन मळणी चालू आहे. काढलेल्या सोयाबीनवर जरा पावसाच्या सरी पडल्या तरी ते मऊ पडल्यामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी मिळेल त्या ट्रॅक्टर मशिनरीच्या साहाय्यानं मळणी कामात शेतकरी राजा व्यस्त दिसतोय. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.